जी कामं आपली प्रगतीपथावर आहे. साधारणतः सर आपल्याला गेल्या वर्षी शाळा दुरुस्तीला आपण दोनशे सहासष्ट कामं मंजूर केली.
मी गेल्या वेळेला आग्रह धरला होता की प्राथमिक शाळांच्या दुरुस्तीवर आपण जास्त पैसे खर्च करू.
हो सर, आपल्याला दिले सर, आपल्याला तेवीस चोवीस मध्ये सर चांगले पैसे मिळाले सर.
काय काय झालं सांगा.
नवीन शाळा बांधकामाला आपल्या सतरा कोटी पन्नास लाख रुपये आले आणि दुरुस्तीला सात कोटी रुपये आले.
नवीन शाळा म्हणजे नवीन वर्ग.
नवीन वर्ग खोली सर, त्याची सर संख्या पण आपल्याकडे आहे. शाळा दुरुस्तीची आपण त्याच्यातून दोनशे सहासष्ट कामं मंजूर केली सर. त्यापैकी सत्तावीस कामं सर ई टेंडरिंग, सदतीस कामांची वर्क ऑर्डर झाल्यात, दोनशे एकोणतीस कामं आता टेंडरला आहेत सर. ते आम्ही संपवतो सर.
यावर्षी असं आपल्याला टार्गेट ठेवायचं आहे की नियोजनमधूनही जास्त पैसे काढू आणि काही सी एस आर मिळवू.
सर
जिल्ह्यातल्या शाळांची दुरुस्ती नावाचा विषय शिल्लक राहिला नाही, अशा दिशेने आपल्याला वाटचाल करायची.
येस
आणि म्हणून मग जरा तुम्ही एक चार्ट तयार करा की जिल्ह्यामध्ये प्राथमिक शाळा किती, कंपाऊंडही नाही, मुलींचं टॉयलेटही नाही, ई लर्निंग नाही, असे एक पाच निकष काढा आणि त्यात आपल्याला किती देता देता येतील.
सर
त्यातलं तेवीस चोवीसशे तुमचा दावा असा आहे की सगळे खर्च झाले,
हा म्हणजे प्लॅनिंग झालंय सर, खर्च होतील ते, काय अडचण
तेव्हा ते कसे खर्च होतील आता?
नाही. तेवीस चोवीसची जी कामं म्हण हा आपल्याला ह्या मार्चपर्यंत मुदत आहे सर, पण आपण लवकरच करू
का झेडपीचे दोन वर्ष खर्च करता येतात तुम्हाला? माझा मुद्दा पुन्हा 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 तोच राहील की तो खर्च तुम्ही केला नाही तो म्हणजे या वर्षी जाईल, म्हणजे मग पैसे आहेत आणि कामं होत नाही असं होईल ना. ही का राहिली तेवीस चोवीसशे टेंडर का राहिली?
सर. फ्रॉमा थोड्या लेट झाल्या आता, फेब्रुवारी आणि मार्चला झाले आणि सोळा मार्चपासून सर आचारसंहिता.
चला मग तेवीस चोवीसशे आपण जुलै एंडपर्यंत पूर्ण करू.
नाही सर, आम्ही आठ जुलैच्या फर्स्ट वीक पर्यंत आम्ही सगळ्या वर्क ऑर्डर संपवतोय.
छे, मी तुम्हाला प्रॅक्टिकल सांगतो, जुलैच्या एंडपर्यंत पूर्ण होतील.
नाही सर, सप्टेंबर पंधरा ऑगस्ट पर्यंत होतील सर.
अरे तुम्ही तर जुलै फर्स्ट वीक म्हणताय.
नाही, टेंडर होतील सर, वर्क ऑर्डर होईल, पण एक आणि कन्स्ट्रक्शन वर्क असल्यामुळं
हां, अरे बाबा वर्क ऑर्डर झाले की आपलं काम संपलं.
हा ते तसं होईल सर.
नंतर त्या कॉन्ट्रॅक्टरचं मॉनिटरिंग करणं, त्यालाही बिलं काढायची काळजी असतेच की.
हो
टेंडर आणि वर्क ऑर्डर याच्यात मग गावातले लोक बरोबर त्या कॉन्ट्रॅक्टरचा फॉलो घेतात, तर मग पुढच्या निधीला हात लावता येईल आणि तर मग ते पिक्चर उभं करता येईल की काय पेंडिंग आहे.
ते संपेल सर. हो सर, ते संपेल सर, शंभर टक्के संपेल. हो सर. हो सर.
ओके,
सर दुरुस्तीची कामं छोटी आहेत आपली, दोन अडीच तीन लाखाची, ती पंधरा ऑगस्ट पर्यंत संपतील. पण फक्त शाळा खोल्याचं मोठं काम आहे सर, अकरा.
खिडक्यात नसतात, काचा फुटलेल्या असतात, मुलींच्या टॉयलेटची अत्यंत दयनीय स्थिती असते.
हो, किरकोळ किरकोळ किंवा गळती वगैरे असली.
असे तुम्ही.